राकेश झुनझुनवालाजी म्हणायचे की माझ्या पप्पांनी मला तर ट्रेडिंगसाठी पैसे काही दिलेले नव्हते. ओके, सो जो पण मी पोर्टफोलिओ क्रिएट केलेला आहे तो ट्रेडिंगमधनंच क्रिएट केलेला आहे. मित्रांनो, एका शेअरमध्ये जर आपण फोकस करून जर काम केलं तर त्या शेअरमधनं एक आपला मोठा पोर्टफोलिओ आपण कसा क्रिएट करू शकतो या व्हिडिओमध्ये तर मी डिस्कस करणारच आहे. ऑलराईट, एका शेअरवरती फोकस करण्याचे फायदे काय आहेत ते आपण पहिले तर बघून घेऊया आणि नंतर कुठली स्ट्रॅटेजीवरती जर काम केलं किंवा कुठल्या स्ट्रॅटेजीवरती काम केलं तर असे टाईपचे एक investment pure trading portfolio base एक मोठा इन्व्हेस्टमेंट पोर्टफोलिओ क्रिएट करू शकतो, ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओमधली इन्फॉर्मेशन कुठेही आवडत असेल, काहीतरी नवीन शिकायला जर भेटत असेल तर लाईक द्यायला लाजू नका, व्हिडिओवरती लाईक जरूर द्या. ऑलराईट, आणि जास्तीत जास्त मराठी माणसांबरोबर आपला व्हिडिओ शेअर करण्यास पण माझी मदत करा. पहिले तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय जय मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेला आहे, या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवा. 24 तासाच्या वेळेत तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण मी डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, माझ्या ह्या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. एक स्कॅम अलर्ट पण देऊ इच्छितो, माझे कसल्याही प्रकारचे मी पेड कोर्सेस सध्या तरी चालवत नाही, नाही माझे कसलेही पेड सर्व्हिसेस आहेत. ओके, जर तुम्हाला माझ्या नावाने किंवा माझा फोटो बघून जर तुमच्याकडे कोण पैसे मागत असेल, लक्षात ठेवा तो मी नव्हेच, तुमच्याबरोबर एक स्कॅम होतोय. तर चला व्हिडिओची आपण सुरुवात करूया. सो मित्रांनो, ह्याच्यामध्ये पहिली गोष्ट, ओके, पहिली गोष्ट तर याचे फायदे काय आहेत आपण बघून घेऊ की एका शेअर किंवा एक सेट ऑफ शेअर्स मध्ये काम करणं फायदे काय. Let's say मी एक 5 शेअर्स किंवा 1 ते 5 शेअर्स मी सिलेक्ट केली. ओके, 1 ते 5 शेअर्स जेव्हा तुम्ही सिलेक्ट करता आणि तुमच्या वॉच लिस्ट मध्ये ऍड करतात, तुमचा फोकस जे आहे ना एकदम नॅरो होऊन जातो. ओके, आता एक्झाम्पल जस्ट तुम्हाला हिस्टॉरिकल उदाहरण द्यायला गेलो तर, आपल्या मायथॉलॉजिकल उदाहरण द्यायला गेलो तर द्रोणाचार्य जेव्हा ते सगळे पांडवांना आणि कौरवांना शिकवत असतात, त्यांच्यातला सर्वात त्यांचा बेस्ट शिष्य कोण निघतो? तो अर्जुन. कारण तो पक्षाला बघत नाही, पक्षाच्या डोळ्याला बघतो. म्हणजे फोकस अटेन्शन ठेवून एकाच गोष्टीवर त्याचं लक्ष ठेवतो, म्हणून तो बेस्ट धनुर्धर किंवा बो अँड एरो चालवणारा व्यक्ती बनून जातो. ओके, सेम ते इकडे पण आहे. आपल्या मार्केटमध्ये जवळजवळ 6000 स्टॉक्स आहेत. 6000 स्टॉक्सचं युनिव्हर्स आपल्याला जेवढं कमी करता येईल तेवढं आपला फोकस त्याच्यावरती चांगला होईल आणि त्याच्यामुळे ते स्पेसिफिक सेट ऑफ स्टॉक्सवरती आपला अभ्यास, आपलं अध्ययन एकदम व्यवस्थितपणे व्हायला सुरू होईल. आणि प्लस जेवढे नंबर ऑफ स्टॉक्स कमी असतील तेवढं तुम्हाला रिसर्च तेवढं स्ट्रॉंग तुम्हाला तेवढा करता येईल, तेवढं तुमचं वॉचलिस्ट पण तुमचं ते प्रत्येक स्टॉकची कॅन्डलची मुवमेंट तुमच्या डोक्यामध्ये पाठ राहील आणि असं वाटेल की जसं तुम्हाला क्लिअर कट इव्हन झोपेमध्ये पण जर तुम्ही विचारलात तर ते चार्टचं तुम्ही ड्रॉइंग पण करून दाखवाल, एवढं तुम्हाला तो चार्ट पाठ होऊन जातो. ओके, <clears throat> सो अशा प्रकारे मुद्दामून म्हणून 1 ते 5 स्टॉक्समध्ये काम केलं तर खूपच चांगली गोष्ट आहे. आता अजून एक उदाहरण देतो तुम्हाला. बरेचसे लोक प्युअरली निफ्टीमध्ये काम करतात, प्युअरली बँक निफ्टीमध्ये काम करतात. ओके, खूपच कमी F&O traders आहेत जे खरे प्रॉफिटेबल आहेत, ते सगळे याच्यामध्ये काम करतात. ओके, का? कारण त्यांना एकाच गोष्टीवरती एका टाईपचा सेटअप त्यांना बघायचा असतो कंटिन्युअसली त्या पर्टिक्युलर इन्स्ट्रुमेंटमध्ये. सेम थिंग स्टॉक्समध्ये पण. स्टॉक्समध्ये अजूनही असे लोक आहेत जे कॅश मार्केटमध्ये इंट्राडे ट्रेडिंग म्हणा किंवा swing trading for that matter म्हणा, काही ठराविक स्टॉक्समध्येच करतात, कारण त्यांच्या त्या स्टॉकवरचं पूर्ण पकड fundamental as well as technical त्यांच्याकडे असतं. सो त्यासाठी पहिली गोष्ट म्हणून सांगायचं म्हणणं आहे की 1 ते 5 स्टॉक्स वॉचलिस्टवरती ठेवा. ओके, 1 ते 5 स्टॉक्स वॉचलिस्टवरती ठेवल्यावर this is number of stocks आपल्याकडे कमी असल्यामुळे त्या स्टॉक्समध्ये समजा एक स्टॉक आपल्याकडे असेल, त्या स्टॉकमध्ये आता आपण मल्टिपल स्ट्रॅटेजीज पहिले डिप्लॉय करू शकतो. Okay, maybe strategy 1, strategy 2, strategy 3, maximum 3 strategies आपण डिप्लॉय करायचे, त्याच्यावर जास्त जायचं नाही. पण ते एका स्टॉकमध्येच मला 3 स्ट्रॅटेजीज भेटतात का? ओके, ह्याच्यामध्ये सिम्पल 3 स्ट्रॅटेजीज मध्ये आपण फर्दर करू शकतो की बाबा हा एक डेली चार्टवरची स्ट्रॅटेजी, एक वीकली चार्टवरची स्ट्रॅटेजी, आणि म्हणू शकतो एक जर शॉर्ट टर्म करायचं असेल, थोडंसं एक्स्ट्रीम इंट्राडे काइंड ऑफ करायचं असेल तर मी म्हणेन एक 15 मिनिट्स किंवा 1 आवरची 15 मिनिट चार्ट किंवा 1 आवरची स्ट्रॅटेजीवरती पण काम करू शकतो. Okay, so time frame base त्या स्ट्रॅटेजीला आपण ब्रेकडाऊन करू शकतो. त्याच्यानंतर काय करायचं, एक कुठली ऍक्च्युली टेक्निकल इंडिकेटर्स तुम्ही वापरणार आहे. तर इन this केस मी तुम्हाला सांगेन टाइम फ्रेम वेगवेगळी असली तर चालेल, पण इंडिकेटर जो वापरणार आहे ना स्ट्रॅटेजीसाठी तो सेम ठेवा. सो इन this केस मी म्हणेन की या सगळ्या चार्टवरती मी सुपर ट्रेंडचा इंडिकेटर वापरणार, इकडे पण मी सुपर ट्रेंडचा इंडिकेटर वापरणार, इकडनं पण सुपर ट्रेंडचा इंडिकेटर वापरणार ॲज अ प्रायमरी इंडिकेटर. आणि मी म्हणेन ॲडिशनल कन्फर्मेशनसाठी एक अजून एक मे बी म्हणेन की व्हॉल्यूम, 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 त्या कॅन्डलवरती व्हॉल्यूम आला आहे का, क्लोजिंग बेसिसवरती व्हॉल्यूम चांगला प्रिव्हियस कॅन्डलपेक्षा जास्त आहे का? ओके, तर एक ॲडिशनल पॉझिटिव्ह व्हॉल्यूम इंडिकेटर पण आणणार. अशा प्रकारे तुम्हाला अजून काय वाटत असेल तर तुम्ही ॲड करू शकता, पण मी माझं लाईफ सिम्पल ठेवतो. बेसिक एवढं जरी दिसले बाबा प्राइस ॲक्शन आलेली आहे, सुपर ट्रेंडचा बाय आलेला आहे आणि त्याच्यानंतर अलॉंग विथ that व्हॉल्यूमचा पण आलेला आहे, तर काही प्रॉब्लेम नाही. ओके, सो अशा प्रकारे एकाच शेअरवरती मी मल्टिपल टाइम फ्रेम्सवरती वॉचलिस्ट ठेवून राहणार, लक्ष ठेवून राहणार आणि त्याप्रमाणे त्या एकाच टाईपच्या इंडिकेटर्सनी त्याच्यावरती बघणार आणि ती स्ट्रॅटेजी मी डिप्लॉय करणार. ओके, आता हे झालं ह्याचा पार्ट. आता ह्याच्यामध्ये जेव्हा एका चांगल्या हाय क्वालिटी स्टॉक, जो स्टॉक कधीच शून्याला जाणार नाही, त्या स्टॉकमध्ये काम करायचं लक्षात ठेवा. म्हणजे नॉर्मली तुम्ही अल्ट्रा लार्ज कॅप म्हणा किंवा हाय क्वालिटीचे F&O stocks म्हणा, त्याच्यामध्ये हे फोकस करून काम करायचं आहे. ओके, आणि ह्याच्यामुळे काय होणार की लॉसेस करण्याचे चान्सेस शून्यच आहे. अनलेस तुम्ही लेव्हरेज विव्हरेज घेऊन काम कराल तर लॉसेस करण्याचे चान्सेस आहे, किंवा तुम्ही तुमच्या हिशोबाच्या बाहेर जाऊन काम कराल तर भीतीने लॉसेस घेतलं तर गोष्ट वेगळी. पण जर तुम्ही मॅथमॅटिकली काम केलं, मनी मॅनेजमेंट घेऊन काम केलं तर लॉस होण्याचे चान्सेस ऑलमोस्ट नीलच आहे असं म्हणू शकतो. ऑलराईट. आणि ह्याच्यामध्ये स्ट्रॅटेजी काय असणार आहे की let's say मी 10,000चा 1 लाख रुपयाचा मी स्टॉकची बाईंग केलेली आहे आणि मी म्हणणार की डेली चार्टवरती त्याची बाईंग केली आहे. 1 लाखावरती मी म्हणणार की कमीत कमी 10% प्रॉफिटच्या मी बाहेर पडणार नाही. आणि डेली चार्टवरती तुम्ही सुपर ट्रेंडचा यूज केला तर स्टॉक्समध्ये 10% प्लसच्या इव्हन अल्ट्रा लार्ज कॅपमध्ये पण मूव्ह येतात. इव्हन राईट नाव पण जेव्हा शूट करतोय मी रिसेंटली काही अल्ट्रा लार्ज कॅप बँकमध्ये पण एक 10%पेक्षा जास्त प्रॉफिट कमवलेला आहे. तुम्ही सुपर ट्रेंडचं मी तुम्हाला माहिती असेल कुठे बँक आहे, तुम्ही सुपर ट्रेंड डाऊन बघा, तुम्हाला त्यामध्ये उत्तर तुम्हाला भेटून जाईल. ओके, सो <clears throat> 10%च्या वरती मी सेल करणार त्याला. आणि 10% मध्ये सेल करताना पण काय करणार की बाबा मी फक्त ह्याच्यामधले म्हणजे मुद्दल बाहेर काढणार आणि हे 10,000 रुपयाचे ते शेअर्स जे आहेत ते परमनंटली माझ्या लॉंग टर्म होल्डिंगमध्ये जाणार. एकतर ते मी त्या शेअर्सला त्याच अकाउंटमध्ये ठेवू शकतो किंवा त्या शेअर्सला काढून ते 10,000 रुपये दुसऱ्या अकाउंटमध्ये मूव्ह करून एका लॉंग टर्म अकाउंटमध्ये पण टाकू शकतो, ते तुमच्यावरती सोडून देतो. पण अशा प्रकारे ह्या स्ट्रॅटेजीच्या बेसिसवरती इकडे जी ही पूर्ण जी स्ट्रॅटेजी जी आहे ही आपल्याला कन्सिस्टंट बेसिसवरती आपल्याला प्रॉफिट देत राहील. त्या प्रॉफिटमधनं आपल्याला जो पण आपला जो प्रॉफिट असेल त्याची आपण शेअर्स तसेच ठेवून देणार लॉंग टर्मसाठी आणि त्याला कधीच सेल करणार नाही. आणि अशा प्रकारे हा 10,000चे शेअर्स मित्रांनो जे आहेत ते एखाद्या वेळेस हेच स्वतः 1 लाखला पण जाऊ शकतील, कारण आपण याच्याकडे लक्ष देणारच नाही. जर तुम्ही पण जर नोटीस केलेलं असेल, जर तुमचा असा कुठला पोर्टफोलिओ असेल किंवा तुमच्या आजोबांनी किंवा तुमच्या वडिलांनी पोर्टफोलिओ शेअर्स घेऊन ठेवलेले असेच ते लाखो रुपये किंवा करोड रुपये जातात का? कारण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि त्याला आपण सेल करत नाही. सो सिमिलर काइंड ऑफ हा पोर्टफोलिओ बनणार जिकडे तुम्ही मे बी 10,000 सुरू केलेला असणार, 1 लाखांचा पोर्टफोलिओ कॅपिटलचा पोर्टफोलिओ असेल जो 10,000 रुपये प्रॉफिट देत असेल पर ट्रेडच्या बेसिसवरती, आणि तो 10,000 रुपये तुम्ही इन्व्हेस्ट केला आणि 10,000चे 10 पटीने पण पैसे होऊन 1 लाख रुपये पण होऊ शकतात. ओके, सो अशा प्रकारेच मोठ्या लोकांचे हे पोर्टफोलिओ झालेले लक्षात ठेवा, कारण मोठ्या लोक काय करतात की एकदा बाय केला शेअर त्यांच्या ट्रेडिंग प्रॉफिट्समधनं, त्या शेअरला ते कधीच सेल करत नाही. एक तर शून्याला जाऊन दे किंवा कुठेतरी वर जाऊन दे, आणि सेल करण्याचा विचार त्यांच्या मनात येतच नाही, कारण त्यांचा तो हा जो शेअर जो असतो, हा जो पैसा जो असतो, हा मेनली नेटवर्थ जनरेशनच्या हिशोबाने तो पैसा क्रिएट करतात, ते टाकतात इन्व्हेस्टिंग की माझी नेटवर्थ 1 कोटीची होऊन दे, 100 कोटीची होऊन दे, 1000 कोटीची होऊन दे, 1 लाख कोटीची होऊन दे, आणि so on and so on. Okay, बरंच समजा लक्षात ठेवा मित्रांनो, स्वप्न मोठीच बघितली पाहिजे, चिल्लर स्वप्न बघू नका. मार्केट हे मोठं आहे, पैसा ह्याच्यामध्ये मोठा बनतो, म्हणून हे तुम्हाला सांगतोय की अशा प्रकारची पण स्ट्रॅटेजी डिप्लॉय करणं गरजेचं आहे. स्ट्रॅटेजी जस्ट तुम्ही इव्हन बघून घ्याल. ओके, एक रॅन्डम मी स्टॉक जे ओपन करतोय, 2012-13चा चार्ट असं रॅन्डम प्रिव्हियस चार्ट दाखवतोय.
ओके, सुपर ट्रेंड सांगतो, हा वीकली चार्ट आहे. वीकली चार्ट सुपर ट्रेंड सांगतो, इकडे बाय करा, इकडे सांगतो वर गेल्यावरती इथे सेल करा, ऑलराईट, प्रॉफिटमध्ये. परत इकडे सांगतो बाय करा, तो इकडे प्रॉफिट बुक केलेले आहे, शेअर्स साईडला काढून ठेवायचे, परत इकडे बाय करायचं, इकडे सेल करायचं, परत प्रॉफिट बुक केलेले शेअर्स परत बाहेर करायचं. समटाइम्स काय होऊ शकतं, एखाद्या इकडे बाय केल्यावरती शेअर खाली येऊ शकतो, ओके, आणि लॉसमध्ये पण टाकू शकतो. पण इन this केस जसं चांगल्या क्वालिटीचा स्टॉक असल्यामुळे कधी ना कधी तो परत वर येणारच आहे, किंवा जर आपल्याकडे अजून ॲडिशनल पैसा पण टाकून त्याला एव्हरेज करून बाहेर काढू शकतो तर काय प्रश्न लांब, काय टेन्शन नाहीये. सो एव्हरेज करायचा, परत एव्हरेज केलेला पैसा परत मार्केटमध्ये बाहेर काढून टाकायचा, कारण परत इन फ्युचर समजा कधी लागत असेल तर परत त्याला मार्केटमध्ये आणता येईल. ओके, सो अशा प्रकारे हे मनी मॅनेजमेंट चालून ह्या मोठ्या स्टॉक्स मधला पैसा प्रॉफिट करून करून तो प्रॉफिटचा पैसा आपण स्मॉल कॅपमध्ये पण लावू शकतो, ह्या सीएम शेअरमध्ये पण लावू शकतो, आणि अशा प्रकारे छानपैकी एक असा लॉंग टर्म इन्व्हेस्टिंगचा पोर्टफोलिओ करू शकतो जो तुमच्या कॅपिटलपेक्षा पण एखाद्या 10 पटींनी पण मोठा प्रॉफिट करून देऊ शकतो. ऑलराईट मित्रांनो, खूप सिम्पल स्ट्रॅटेजी आहे, पण लोकांना सिम्पल स्ट्रॅटेजी आवडत नाही, काय माहिती नाही. पण इव्हन ही सुपर ट्रेंड सारखी पण एक्स्ट्रीमली सिम्पल स्ट्रॅटेजी पण छान पैसा कमवते. एवढंच आहे की तुम्हाला त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स असणं गरजेचं आहे. 10 पैकी 7 ट्रेड्सच राईट एखाद्या जातात, 3 ट्रेड्स रॉंग जातात. नशिबाने तुमच्या पहिले सुरुवातीचे 3 ट्रेड्स रॉंग जातील आणि तुम्ही ते स्ट्रॅटेजी क्विट कराल, पण उरलेले 7 ट्रेड्स परत पुढचे राईट जातील. सो त्यामुळे जर कुठली, मी हे एक सॅम्पल स्ट्रॅटेजी दाखवतो, पण कुठलीही तुमची स्ट्रॅटेजी तुम्ही क्रिएट करत असाल ही गोष्ट करायला, एका शेअरवरती फोकस करून काम करायला, तर इन that केस त्या स्ट्रॅटेजीला ऍटलीस्ट वर्षभराचा टाइम द्या. एक मिनिमम एक 10 ते 20 ट्रेड, मी म्हणेन 100चा आकडा म्हणेन, मिनिमम 100 ट्रेड्स तरी मारा त्याच्यामध्ये आणि बघा त्याची एक्सपेक्टन्सी कशी येते आणि नंतर डिसिजन घ्या की स्ट्रॅटेजी राईट आहे की रॉंग आहे. ओके, स्ट्रॅटेजी राईट किंवा रॉंग नसते, लक्षात ठेवा. प्रोबॅबिलिटीवरती खेळ असतो. प्रोबॅबिलिटीचा एक्झॅक्ट नंबर येण्यासाठी आपल्याला कमीत कमी 100 ट्रेड्सवरती आपल्याला आयडिया येते, 1-2 ट्रेड्समध्ये समजत नाही. पण त्यामुळे आपल्याला जेव्हा आपण ट्रेड मारतो ना कुठल्याही स्ट्रॅटेजीवरती, कुठल्याही गोष्टीवरती, तो एक मॅथमॅटिकल ट्रेड असला पाहिजे. ओके, आता मॅथमॅटिकल ट्रेड काय, कसं काय, ऍक्च्युली मनी मॅनेजमेंट हे सगळे बरेचदा डिस्कस केलेलं आहे, पण ह्याच्यावरती पण एक डिटेल व्हिडिओ मी नंतर तुमच्याकडे आणेनच. ऑलराईट, पण इथपर्यंत ह्या व्हिडिओमध्ये एवढंच मला सांगू इच्छितो की ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला केल्या तर चांगलंच होईल. ऑलराईट, जाता जाता परत काही महत्वाचे कमेंट्स जर आलेले आहेत ते पण जर आपण बघून घेऊया, जास्त नाही आहेत. पण चौगलेजी विचारतात की पाटील साहेब तुम्ही ग्रेट आहात. ओके, मी ग्रेट, खरंच <laughs> ग्रेट, ओके ग्रेट आहात म्हणून मग ठीक आहे, ऍक्सेप्ट करतो. पण तुमच्यामुळे आम्हाला शेअर मार्केट समजलं आणि शिकून इन्व्हेस्टमेंट केली की आपण पोर्टफोलिओ ग्रीन राहतो, 100% सत्य. ओके, नॉलेजनी जर तुम्ही काम करत असाल, कुठलीही प्रकारचं नॉलेज जर घेतला असाल, ओके, आणि जर नॉलेज जर राईट असेल, राईट व्यक्तीकडनं घेत असाल तर डेफिनेटली तुम्हाला त्याची एक्सपेक्टन्सी पॉझिटिव्ह येणार, हे लक्षात ठेवा. ऑलराईट, दुसरी गोष्ट म्हणजे कधीही शेअर मार्केटमध्ये कुठलीही गोष्ट सोपी आहे समजू नका. आता मार्केट चालतंय म्हणून पोर्टफोलिओ हिरवा असेल, ओके, पण जर मार्केटमध्ये आपण सातत्याने पैसा लावत असू तर इव्हन मध्ये मध्ये मार्केट रेड जरी गेलं, पोर्टफोलिओ रेड जरी गेला, पण तो पटकन हिरवा होणार आणि नेक्स्ट टाइम जेव्हा हिरवा होणार तो तुमच्या प्रिव्हियस पोर्टफोलिओला एकदम तोडफोड वरपर्यंत घेऊन जाणार आणि नवीन उच्चांकापर्यंत घेऊन जाणार, हे लक्षात ठेवा. कारण मार्केट तसं असतं, जेवढं खाली पडतं तेवढ्या दुपटीने वर जातं. ओके, नेक्स्ट कमेंट आलेलं आहे, scrip is not allowed for intraday trading म्हणजे काय, PN विचारत आहे. ओके, सो कुठले कुठले स्टॉक्स राईट इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे डिलिव्हरी बेस्ड ट्रेडिंगलाच अलाउड असतात, त्याच्यामध्ये इंट्राडे ट्रेडिंग बॅन असते. कारण सेबी काय करते की सॉरी एक्सचेंजेस काय करतात इन this केस, की जर त्यांना वाटतं की या स्टॉकमध्ये मॅन्युप्युलेशन होत आहे, जर त्यांना वाटतं की स्टॉकमध्ये प्राइस मुवमेंट इरेग्युलर असते, तर इन that केस काय होतं की ते त्यामध्ये फिल्टर्स आणतात. नुसतं फिल्टर्स आणत नाही, त्यांना एका वेगळ्या सेगमेंटमध्ये टाकतात. ओके, बी सेगमेंट ज्याला म्हणतो, हायफन बी नॉर्मल त्याच्यासमोर दिसणार तुम्हाला NSEच्या स्टॉक्सच्या समोर. ओके, आणि त्या सेगमेंटमध्ये तुम्हाला मॅन्डेटरी डिलिव्हरी घ्यायला लागते आणि डिलिव्हरी आल्यावरतीच तुम्ही त्या शेअरला सेल करू शकता. ओके, काही ठराविक शेअर्समध्ये होतं ज्यामध्ये प्राइस मुवमेंट इरेग्युलर असते त्याच्यामध्ये. ऑलराईट, I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुमचेही काही प्रश्न असेल डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, मी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेनच. मी आहे महेश पाटील. वेबिनार सीझन डेफिनेटली लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करून घ्या. पहिला तर जर शिकला नसाल सोफार तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.